फोल्डवाला पेपर घेतलेला आहे, इकडे जॉईंट असलेला असं घ्यायचं आहे. तर आपल्या ब्लाऊजची उंची होती पाच, पाच उंची होती. तर आपला अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपण घेणार आहे साडेपाच इंच. साडेपाचवर टिक करायचा असं इथे. आणि आपली ब्लाऊजची छातीची साईज आहे आठ इंच, त्यामुळे आपण इथे आठ इंचावरती असे मार्क करून घ्यायचं आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा. साडेपाच इंच वरती पण, इथून पण वरती साडेपाच आणि असं आठ झालं. हा बॉक्स तयार झाल्यानंतर आपण आता बाहीचा आकार देण्यासाठी घेऊयात. आता आपण इथे खाली येणार आहोत अडीच इंच. अडीच इंच खाली आल्यानंतर आपण त्याच्यासाठी आपण अजून आत तीन मार्किंग करून घ्यायचे. इथून एक इंच आतमध्ये, इथून एक इंच आतमध्ये आणि इथून दोन इंच सोडायचं. तर हे आपले तीन मार्किंग करून झालेले आहे. तर आता आपण शेप द्यायचा, बाहीसाठीचा शेप द्यायचा आहे आपल्याला. इथून असं सरळ जायचं, सरळ जाऊन थोडंसं वळत असं खाली येत येत आपण या रेषे सरळ रेषेची एक इंचाची मारले तिथेपर्यंत न्यायचं आहे. हा असा आकार दिल्यानंतर आणि मग हे जे एक इंचाचा आत घे घेतले आपण तिथून ही अशी सरळ रेष ओढून घ्यायची. तुम्ही पट्टीने ओढू शकता. ही सरळ रेष ओढल्यानंतर हा झाला आपला बाहीचा आकार. असा हा आला आपला बाहीचा आकार. आता ही झाली आपली बाही तयार. तर आपण याला असे कट करून घेऊयात. जे एक इंच आत घेतलेला होता तिथून आपण हा कट करणार आहोत आणि हे असं सरळ जाऊन गोलाकारमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर ही आहे आपली बाही. तर याला आपण आता पुढचा गोलाकार मुंडा कट केलेला पुढच्या भागासाठी, तर तो गोलाकार कसा कट करायचा, तर हे बघा, हे जे आपण एक इंचाचं घेतलेलं तिथेपर्यंत हे इथून असं फोल्ड करायचा आणि हा जो शेप तयार झाला आहे हा हा असाच कट करून घ्यायचा. तर हा झाला आपला पुढच्या मुंड्याचा शेप. ही झाली आपली परफेक्ट बाही तयार. हे बघा, आता आहे तसं ठेवून घ्यायचं. ही झाली आपली परफेक्ट बाही तयार.